सन 1967मध्ये मेळघाटचे आमदार असणारे स्वर्गीय दयाराम नानू पटेल यांची 1 जून रोजी 87वी जयंती संपूर्ण मेळघाटामध्ये त्यांना विनम्र अभिवादन करून साजरी करण्यात आली. ज्यामध्ये मेळघाटचे आमदार राजकुमार दयाराम पटेल व मित्रमंडळाकडून Dharni येथील दयाराम चौक स्थित स्वर्गीय दयाराम पटेल यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. स्वातंत्र्य काळानंतरच्या प्राथमिक वर्षातील मेळघाटच्या विकासाची धुरा स्वर्गीय दयाराम पटेल यांना आमदार म्हणून मेळघाटातील नागरिकांनी दिली होती. ज्यामध्ये स्वर्गीय दयाराम पटेल यांनी अतिदुर्गम आणि मागास मेळघाट क्षेत्राच्या विकासाकरिता आपले जीवन पणाला लावून मेळघाटच्या विकासाला प्राधान्यक्रम दिला. ज्या मेळघाट क्षेत्रातील गावांमध्ये विद्युत जोडणी, रस्ते, शिक्षण, आरोग्य सुविधा नागरिकांनी कधीच बघितली नव्हती, या सर्व सोयी, सुख आणि सुविधा स्वर्गीय दयाराम पटेल यांनी मेळघाटात पोचविण्याचे कार्य केले. खरे पाहता मेळघाटच्या विकासाची मशाल स्वर्गीय दयाराम पटेल यांनीच पेटविली होती. आज आमदार राजकुमार पटेल यांच्या माध्यमातून मेळघाटचा विकास आपल्या वडिलांकडून त्यांना मिळालेल्या सेवाभाव आणि समाजसेवेच्या माध्यमातून केला जात आहे. स्वर्गीय दयाराम पटेल यांची जयंती आमदार राजकुमार पटेल मित्रमंडळाकडून साजरी करण्यात आली. यामध्ये आमदार राजकुमार पटेल, Dharni कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रोहित राजकुमार पटेल, प्रकाश घाडगे, जयप्रकाश पटेल, चंद्रप्रकाश पटेल, आमदारांचे स्वीय सहाय्यक रुपेश भारती, ऋषभ गाडगे, अशोक ठाकूर, विनोद वानखडे, सचिन पटेल, युगंधर सोनवणे, अर्पण मालवीय, आसिफ सौदागर, कमल ठाकूर, नासिर सौदागर, दिलावर खान, आमदारांचे लेखा सहाय्यक अनिल मालवीय, जावेद सौदागर, राजन सोनी सोबतच स्वर्गीय दयाराम पटेल आणि आमदार राजकुमार पटेल मित्रमंडळातील शेकडो कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.